नमस्कार, माझं नाव आप्पासाहेब भिसे, महाधन ॲग्रीटेक लिमिटेड या कंपनीचा मी प्रतिनिधी आहे. माझ्या पाठीमागं जर पाहिलं तुम्ही तर कोश 80032 या ऊसाची आम्ही लागवड 6 ते 7 महिन्यापूर्वी केलेली आहे. आपण जर पाहायला गेलं तर पारंपरिक पद्धतीने ऊस शेती आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणात केली जाते. तर आता जर पाहायला गेलं तर ही पारंपरिक पद्धतीने ऊसाचं क्षेत्र आमचं या ठिकाणी आहे. तर ह्याच्यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर ऊसाची वाढ या ठिकाणी व्यवस्थित आम्हाला झालेली दिसली नाही. त्याच्यानंतर दोन ऊसाच्या कांडीतील दोन पेऱ्यातील अंतर या ठिकाणी अतिशय कमी प्रमाणात आलेलं आहे. त्याच्यानंतर जर पाहायला गेलं तर फुटव्याची संख्या या ठिकाणी व्यवस्थित नाही. काही ठिकाणी 8 फुटवे आहेत, काही ठिकाणी 7 फुटवे आहेत, काही ठिकाणी 5 फुटवे आहेत. अशा पद्धतीचे एक समान आकाराचे फुटवे या ठिकाणी निघालेले नाहीत आणि दोन पेऱ्यातील अंतर आणि कांडीची जाडी या ठिकाणी आम्हाला चांगली मिळालेली नाही. अशा पद्धतीचं पारंपरिक ऊस शेती केल्यानंतर आपल्याला प्रॉब्लेम येतो आणि आपल्या उत्पादनामध्ये या ठिकाणी वाढ होत नाही. ऊसाची जर पानं आपण पाहायला गेलो तर ऊसाच्या पानाची रुंदी पण या ठिकाणी चांगली झालेली नाही आणि त्याची जाडी पण या ठिकाणी आपल्याला चांगली दिसून येत नाही. तर अशा पद्धतीची पारंपरिक शेती केल्यानंतर ऊस पीक आपल्याला या ठिकाणी उत्पादन चांगल्या प्रकारचं देत नाही आणि आर्थिक आपल्याला या ठिकाणी तोटा होत असतो. त्याच्यामुळे आम्ही एक आधुनिक पद्धतीचं महाधन क्रॉपटेक sugarcane या खताच्या आधारेवरती नवीन तंत्रज्ञान बाजारात आणलेलं आहे. क्रॉपटेक 92424 या तंत्रज्ञानाचा शेतकरी बांधवांसाठी असा फायदा होतोय की आपण जर पाहायला गेलं तर 6 ते 7 महिन्याचा हा ऊस आहे. त्याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर ह्याच्यामध्ये प्रत्येक बेटामध्ये फुटव्याची संख्या ही एकसारखी आहे. त्याच्यानंतर जर पाहायला गेलं आपण तर दोन्ही पेऱ्यातील अंतर, कांडीचं अंतर या ठिकाणी वाढलेलं आहे. कांडीची जाडी आपल्याला या ठिकाणी चांगली दिसत आहे. तसेच ह्याच्यामध्ये निघालेले जे फुटवे आहेत हे सर्व फुटवे एक समान आणि जोमदार या ठिकाणी निघालेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याला असा फायदा होतो की हे निघालेले फुटवे आपल्याला तोडणीयोग्य ऊसापर्यंत शेवटपर्यंत राहतात आणि आपलं उत्पादन त्या ठिकाणी वाढवायला मदत करत असतात. दोन पेऱ्यातील अंतर वाढल्यामुळे या ठिकाणी प्रत्येक ऊसाचं वजन या ठिकाणी वाढलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या प्रत्येक मध्ये जेवढे ऊस असतील त्याचे जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला या ठिकाणी निश्चितच उत्पादन वाढण्याची आपल्याला हमी या ठिकाणी दिसून येणार आहे. आपण जर पाहायला गेलं तर ऊसाच्या पानांची जर रुंदी बघितली, काळुकी बघितली तर या ठिकाणी महाधन क्रॉपटेक 8 9 24 24 वापरून अतिशय पानाची रुंदी, काळुकी अतिशय या ठिकाणी चांगले आपल्याला झालेले दिसून आलेले आहे. म्हणून ही क्रॉपटेक टेक्नॉलॉजी ऊस पिकामध्ये साधारणपणे 8 बॅगामध्ये आपला आडसाली ऊस या ठिकाणी निघत असतो. म्हणजे आपल्याला लागवडीबरोबर आपल्याला 160 किलो क्रॉपटेक 9 24 24 आणि बेन्सल त्याच्याबरोबर 20 किलो असा पहिला डोस आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे. 40 ते 45 दिवसांनी आपल्याला युरियाच्या 2 बॅगा या ठिकाणी आपल्याला द्यायच्या आहेत. 80 ते 90 दिवसांनी सर्वसाधारण आपल्याला 24 24 0च्या एक बॅग आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे. आणि मोठ्या बांधणीला आपल्याला ऊस पिकासाठी राहिलेलं क्रॉपटेक 160 किलो म्हणजे 4 बॅगा क्रॉपटेक आणि बेन्सल्प या ठिकाणी 10 किलो असा डोस आपल्याला ऊस पिकासाठी द्यायचा आहे. हा डोस आपल्याला ऊस पिकासाठी अतिशय सुंदर डोस या ठिकाणी आम्ही बनवलेला आहे क्रॉपटेकचा.
कारण ह्याच्या एका दाण्यामध्ये 8 अन्नद्रव्ये आम्ही या ठिकाणी टाकून दिलेली आहेत. ही 8 अन्नद्रव्ये टाकण्याचा उद्देश एकच आहे की शेतकरी बांधवांना मिक्सिंग खत करून टाकल्यानंतर काही ठिकाणी झिंक जास्त पडतंय, काही ठिकाणी युरिया जास्त पडतोय, काही ठिकाणी पोटॅश जास्त पडतंय आणि मग त्या ठोंबाला ते सर्व अन्नद्रव्ये एकत्र न मिळाल्यामुळून पिकाची वाढ या ठिकाणी चांगली होत नाही. मग काही ठिकाणी ऊस जाड होतात, काही ठिकाणी ऊस पातळ होतात, काही ठिकाणी वाढ चांगली होत नाही, काही ठिकाणी फुटवे चांगले निघत नाही आणि ह्याचा परिणाम आपला उत्पादनावरती होत असतो. पण महाधन क्रॉपटेक 92424 ही टेक्नॉलॉजी वापरून आपण जर ऊसाला खताचे डोस आम्ही सांगितल्याप्रमाणे दिले तर निश्चितच आपलं उत्पादन या ठिकाणी चांगलं वाढणार आहे. कारण आम्ही एका दाण्यामध्ये 8 अन्नद्रव्ये टाकलेले आहेत, एका गोणीमध्ये नाही तर दाण्यामध्ये टाकलेले आहेत. आपल्याला जर पाहायला गेलं तर हे खताचा दाणा प्रत्येक ठोंबापाशी पडला तर त्याला 8 अन्नद्रव्ये एक समान प्रमाणात मिळणार आहेत. त्याच्यामुळे ऊसाची वाढ एक समान आकाराची होणार आहे, खतामध्ये साधारण आपल्या 20% बचत होणार आहे आणि उत्पादन आपले या ठिकाणी 20% वाढणार आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी ही टेक्नॉलॉजी क्रॉपटेक 8-21-21 टेक्नॉलॉजी वापरून आपलं ऊसाचं उत्पादन चांगलं घ्यावं अशी आमची या ठिकाणी अपेक्षा आहे. आता जर आपण पाहायला गेलो तर माझ्या पाठीमागं ऊस आहे. जवळजवळ प्रत्येक ऊसाच्या कांडीमध्ये 17 ते 18 सेंटीमीटरचे एक कांडीचं दोन पेऱ्यातील अंतर या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे निश्चितच कांडीतलं जर अंतर वाढलं तर त्याच्यामध्ये रसाचं प्रमाण वाढतं आणि रसाचं प्रमाण वाढलं तर ती कांडी तुमची त्या ठिकाणी वजनदार निघते आणि त्या ठिकाणी आपल्याला उत्पादन वाढीस मदत होत असते. अशा पद्धतीचे हे क्रॉपटेक टेक्नॉलॉजी सर्व शेतकरी बांधवांसाठी आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी वापरावं आणि आपलं उत्पादन वाढवावं. जाणकार तो शेतकरी, महाधन खताची निवड करी. धन्यवाद.